संपू दे अंधार सारा, उजळू दे आकाश तारे, गंधारल्या पहाटेस येथे वाहू दे आनंद वारे. जाग यावी सृष्टीला की होऊ दे माणूस जागा, भ्रष्ट सारे नष्ट व्हावे, घट्ट व्हावा प्रेम धागा. स्वच्छ सारे मार्ग व्हावे, अनमने ही साफ व्हावी, मोकळ्या श्वासात येथे जीवसृष्टी जन्म घ्यावी. स्पंदनांचा अर्थ येथे एकमेकांना कळावा, ही सकाळ रोज यावी, माणसाचा देव व्हावा. मित्रांनो, आपणास व आपल्या परिवारातील सगळ्यांना जीवन एक रंगमंच या परिवारातर्फे दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. कोरोना संसर्गाच्या संकटकाळात आपण आपली स्वतःची व आपल्याबरोबर इतर सर्वांची अधिकाधिक काळजी घेऊन ही दिवाळी साजरी करूयात व कोरोना मुक्तीचा प्रकाश आपल्या जीवनात आणूयात. ही दीपावली आपल्या जीवनात आनंद आणि समाधानाचा निरोगी आणि चिरस्थायी प्रकाश घेऊन येवो ही मनपूर्वक सदिच्छा. धन्यवाद मित्रांनो, दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक आणि गोड शुभेच्छा. घरी राहा, काळजी घ्या, कमी प्रमाणात फटाके उडवा आणि प्रदूषण मुक्त दिवाळी साजरी करूया हा आपण आज संकल्प करूया. धन्यवाद मित्रांनो.